काय करते पिल्लू?
हा.
काय करते तू?
आम्ही काय नाही, झाड लावतो.
हां. झाड लावते का?
झाड तुटून गेलं सगळे.
झाड तुटून गेलं का?
हा.
झाड लावायली तू?
किती मोडले हे.
मोडले का?
हा.
व्यवस्थित लावलं असतं तुटत नव्हतं ना?
हा?
व्यवस्थित लावावं लागतं झाडाला.
हा, व्यवस्थित लावलं.
हा का?
दगड लावायची, माती नाही.
दगड लावायला लागत नाही, मातीच लावावं लागते.
हा.
मातीच लावावं लागते झाडाला.
मग मी दगडाला फेकून माय येतात, चिखल आहे ना.
हा, मातीच लावावं लागते झाडाच्या.
हा.
माती लावली तर झाडं जगते ना.
वाढते.
वाढते, हां.
पप्पा.
हां.
पाऊस आल्यावर आमचं झाड मोठं झालं ना, याला ना बनाना लागतात, याला ऍपल लागतात आणि याला मँगो लागतात.
मँगो लागतात.
हा.
ते ॲपलचं मँगोचं झाड आहे का?
हा.
हो का? कोण?
ऍपलचं मँगो झाड.
हा का? कोण म्हटलं असं तुला?
हा.
कोण म्हटलं मँगोचं ॲपलचं झाड आहे म्हणून?
हे.
हं?
कोणीच नाही, मीच म्हटलं.
तूच म्हटली का? तू कुठून आणलं मँगोचं ॲपलचं झाड?
ते तिकडून, ते गवत आहे ना, थांब दाखवू.
तिकडून हां. तिकडून आणलं काय?
या इकडं.
हो का? हं. कुठून आणलं?
इथून घेतलं.
इथून घेतलं का?
हा.
हा का? तिथून येऊन कुठं लावलं मग?
हा.
इथून घेतलं आणि कुठं लावलं? तिकडे लावलं का?
एक लावली, एक जायचं मला.
इथून घेतलं होतं का?
काय तुटलं ते झाड?
तुटून नाही.
पडलो.
पडला.
ते बनाना गेलं, ते वाटायला लागून झालं.
एक तुटलं. छान छान निघलं ना ते?
हा.
हं. आता कुठं लावायचं नेऊन ते?
तिथं. त्या दुकानपाशी लावावं लागेल.
हं, चला. ॲपल पाशी लावतो का?
मम्मी म्हटली दुकानकडे जाऊ.
दुकान
दुकानकडे लाव. ए, इकडे मुंगा मुंगा.
दुकानकडे लावायचं म्हणते?
हा.
हा का?
दुकानकडे आले लावाय.
हं.
ते बघायला आले लावाय.
हा का?
कसं झाले ते बघायला आलो.
हं?
कसं झाले ते बघायला आलो.
कसं झालं ते बघायला आलं ते?
हा, तर मोडूनच गेलं ते पार.
मोडूनच गेलं का फार?
हा.
आता कुठं लावणार आहे मग?
चला.
चला.
अशी तर लावायचं नाही.
तिथं लावायचं का?
दुकान.
इथं लावणार आहे का? हो का?
लावाच लागून मग.
लावावं लागेल का? झाडं लावलं तर फळं खायला भेटतात ना?
हा?
झाड लावलं तर फळं खायला भेटते ना?
फळं?
हां, फळं, मँगो.
हा.
हं.
तर सगळं लागते.
हं.
याला बनाने, याला ऍपल, याला मँगो.
हं.
सगळं लागतो.
हो का? मँगो, ॲपल.
वेगळे वेगळे झाड आणले.
वेगवेगळे झाडांचं?
हा.
मँगोचं.
तेव्हा बाजारला गेलते तेव्हा.
हो का?
हा.
मँगोचं, ॲपलचं, आणखी कशाचं आणलं होतं?
मँगोचे, ऍपलचे.
हं, का? आणलं होतं का? हां.